झाले शोधू शकतो सध्या आणि हे झालं खातं मा आहे कुठेही गेलो की काही हे कोंबडं ट्राय करा काही हे ब्रॉन ट्राय करा करा माझी परेशान पड़े, होते म्हणजे देवबाची किती परीक्षा बघतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी झाल्यानंतर म्हणून आताच देवऱ्यांनी सांगितलं की आम्ही पशुवैद्यकीय की दवाखान्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची व्यवस्था सुद्धा तुम्हाला करून देतो म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावर राहा काही रुपया यायचं नाही काही कर्ज यायचं नाही काही नाही किती चांगलं काम आहे लोक आंदोलनाला जात नाही कुठे काही मागत नाही जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लागलं आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जो खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला कुठे वगैरे शिवत राहणार नाही म्हणून त्याला इन्साई म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि मी झाली शुद्ध शाकाहारी कुठेही गेलं की काही हे ट्राय करा काही हे ब्रॉन ट्राय करा काही हे मासे ट्राय करा माझी परे, परेशान होते म्हणजे देवभाजी किती परीक्षा बघतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ते ठेवतात मी त्याच्यातून फक्त माझी उचलते पण जे जगात मंसाहर करतायत दुधाचा ग्रहण करताय त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीच प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड करणं हे उद्देश आहे आणि त्या कॉम्पिटिशन आपला देश राहायला पाहिजे आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हे त्याचा उद्देश आहेवर्यांनी सांगितलं की आम्ही पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याची व्यवस्था सुद्धा तुम्हाला करून देतो म्हणजे तुम्ही स्वतःच्या पाया उभं काही रुपये द्यायचा नाही काही कर्जायचं नाही काही नाही किती चांगलं काम आहे चांगलं खाते कोणी आंदोलनाला जात नाही ते पशु बिचारी कुठे काही मागत नाही मानलं ना वगैरे का आणि टेंशन नाहीये म्हणून त्यामुळे त्यांचं मुख जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लागलं आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जो भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला पृथ्वीवर काही शिल्लक राहणार नाही म्हणून आहे म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालं खातो मांसाहारी कुठेही गेले की ताई हे कोंबड ट्राय करा ताई हे ब्रॉन ट्राय करा ताई हे मासे ट्राय करा माझी परे, परेशान होते म्हणजे देवबाजी किती परीक्षा बघतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी शाकाहारी झाल्यानंतर समोर ते ठेवता त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात संसाह करताय दुधाचा ग्रहण करताय त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीच प्रोडक्ट त्यांना प्रोव्हाइड करणं हे या खात्याचा उद्देश आहे त्यांच्या आहे आणि त्या कॉम्पिटिशन आपल्या आपला देश मिळाला पाहिजे आपल्या देशाच्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हे त्याचा उद्देश आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हां बेल आयकॉन प्रेस करा